ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खाऊ नये अशी म्हण आहेच, ती तर आपण ऐकली होती. पण मी आज खरंच ती अस्तित्वात पाहिली, कारण माझ्या जाऊबाईबद्दल तसंच काहीतरी झालं आहे, सांगते तुम्हाला, म्हणून व्लॉग तुम्ही शेवटपर्यंत पहा. हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? मी सोनू आसवले स्वागत करत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे sona's family vlog. तर तुम्ही कशा आहात नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, हसत राहा, खेळत राहा आणि आपले ब्लॉग नेहमी बघत राहा. आपली काळजी घ्या आणि आपल्या प्रियजनांना पण जपा. तर आज मी सकाळी उठले आणि इथं मुलांसाठी टिफिन बनवत आहे. तर आज मी टिफिनमध्ये मुलांना चपाती आणि चटणी देत आहे. आपली म्हणजे आपली टमाटरची चटणी बनवली आहे. तर मी इथं त्यांची टिफिन भरत आहे. टिफिन भरणं झाल्यानंतर मी चिरागला देत आहे एक चपाती आणि चटणी. काय कर काय करताय अदू?
होमवर्क.
होमवर्क करताय?
हो.
काहून काल झालं नाही तुझं?
नाही.
काहून मस्त केल्या, खेळत बसला हो ना?
हो.
तर काल अद्विक खेळत बसला, त्याचा होमवर्क झाला नाही, तर आता जायच्या वेळी तो करत आहे. अदू फास्ट करते का थोडासा? अंकल येईल नाही तर तुला सोडून जाईल अंकल, चालेल का तुला?
नाही.
काहून? आ
सरून गेले तर कोण सरून नाही.
भरपूरच तर लिहायचं आहे तुझं बाकी.
हो.
पटापट लिहि.
हो.
तुझं झालं जेवण झालं का? नाश्ता केला सकाळचा?
हो.
केला? काय केलं नाश्त्यामध्ये? काय केलं सांग?
भाजी पोळी.
काय केलं?
भाजी पोळी.
भाजी पोळी खाल्ली. अंकल आले आता, चिरागचं होते का नाही होत का बघू. त्यानंतर मुलं गेले स्कूलमध्ये आणि मी इथं बनवत आहे घरच्यासाठी स्वयंपाक. मुलं स्कूल गेल्यानंतर आपलं घरातले काम चालू करते मी. तर इथं भाजी बनवत असताना माझं तेलच संपलं. नेहमी माझ्यासोबत असंच होतं, काही करायला गेलं तर डब्यातलं तेल कमीच होऊन राहतं, कारण आम्ही नेहमी डबा भरून ठेवते. या डब्यामध्ये एक किलो तेल तर आरामात येतं, पण कधी पण मी स्वयंपाक करायला गेलं का तेलच नाही राहत. तिथं मी तेल ओतलं डब्यामध्ये, आता बनवत आहे इथं मी भाजी. तर साईडला मी चपात्या बनवत, पोळ्या पण बनवत आहे आणि भाजी पण बनवत आहे. तर आज मी करत आहे भाजी. तर इथं मी व्लॉगला सेट म्हणजे मोबाईलला सेट करता करता माझा इथं लसण वगैरे सगळं जळलं. त्यानंतर मी फिश पॉटकडे आली, कारण रोज सकाळी इथं चारा टाकायचा असतो, म्हणजे फीड टाकायचं असतं. तर इथं मी ते फिशचं फीड टाकायला आली. तर ह्याच वेळेस सकाळी रोज मी टाकते, नाहीतर मग मी विसरून गेले तर दिवस असाच निघून जाईल, म्हणून मी इथं टाकत आहे. तर मी फिश पॉट कसं क्लीन करायचं याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला आहे, तुम्ही नक्की पाहू शकता.
तर या माझ्या घरच्या छोट्या छोट्याशा क्यूटशा माझ्या फ्रेंड, मी याला नेहमी यांना नेहमी बघते, कारण खरंच हे आमच्या घरी आता वर्ष होत आहे. आमच्या घरी जशाच्या तशा आहे, खूप क्यूट आहे. मला तर यांच्याकडेच पाहत राहावं असं वाटते. तर यांना फिश फीड टाकलं आणि त्यानंतर आपलं काम करायला गेली. इथं करत आहे मी फोर्चची क्लिनिंग. तर आज मी पूर्ण फोर्च क्लीन करून घेते. आमचं हे बाहेर खूपच धूळ उडते ना, तर नेहमी इथं क्लीनच करावं लागतं. किती क्लीन करा, आज आता क्लीन केलं का मग थोड्या वेळानेच खराब होतं. इथं कचरा पण खूप होत राहतो. मुलं पण आता इतक्यात पतंग खूप उडवत राहते, तर त्यांनी काही ना काहीतरी गोंधळ घालतच असतात. पण कोणत्या मुलांना काय म्हणायचं, आपले पण मुलं कोणाच्या तरी जा घरी जाऊन खेळतातच, मग त्यांना मन मला काही म्हणावं असं वाटत नाही, कारण आपले पण मुलं कोणाच्या तरी घरी जाऊन खेळतात, आपले पण मुलं कचरा करतातच ना, मग त्या मुलांना काय म्हणायचं. म्हणून मी काहीच म्हणत नाही. कचरा केल्यानंतर मी झाडून घेते, कारण मला आवडत नाही लहान लहान मुलांना काही म्हणावं, कारण ते लक्षात ठेवतात. मग तशीच आपली इमेज त्यांच्या मनामध्ये राहते की यातनं आम्हाला शिव्या देतात की या खूपच आपल्याला काहीतरी म्हणतात, असे मुलं आपल्याबद्दल मत ठ करून टाकते. मग मला ते चांगलं नाही वाटत, कारण लहान मुलांचं मन कोरडं राहते, त्यांना सगळ्या गोष्टी कशा मग चांगल्या सांगायला लागते, म्हणून मी त्यांना काहीच म्हणत नाही. कचरा केला तरी गेल्यानंतर मी झाडून घेते. तर तुम्हाला सांगत आहे असं की की मी व्लॉग करत आहे तर मला खूपच अशा निगेटिव्ह कमेंट येत आहे. माझ्याच शेजारच्या एका ताईने सांगितले की तुम्हाला असं असं कोणीतरी म्हणत आहे म्हणून. तर मी म्हटलं निगेटिव्ह कमेंट करायला पण हिंमत लागते, पण त्या माझ्यासमोर येऊन करायला त्यां त्यांले त्या माझ्यासमोर येऊन काही निगेटिव्ह कमेंट करत नाही, कारण ते करायची त्यांच्यात हिंमत नाही आहे. त्या मागूनच कमेंट करत आहे. मला काय त्या कमेंट लागत नाही. मला कोणी काही म्हटलं तरी मला काहीच फरक पडत नाही, कारण मी कोणा आपल्या घरच्यांची परमिशन घेऊन करत आहे. काही विदाऊट परमिशन काही तर मी काहीच व्लॉग वगैरे करत नाही. मला आता कोणी काही म्हटलं तरी काही फरक पडत नाही, कारण त्यांचं माझं करायचं जसं काम आहे तसं त्यांचं निगेटिव्ह करायचं निगेटिव्ह कमेंट करायचं काम आहे, तर ते करू शकतात, खुशाल करू शकतात, मला काहीच फरक पडत नाही. असं म्हणून मी त्यांना आपलं उत्तर देऊन टाकलं. तर मला निगेटिव्ह कमेंट केलं तर काहीच फरक पडत नाही. तर का म्हणून फरक पडावा, कारण आपण जे काम करतो चांगलं किंवा वाईट करू त्याला पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोन्ही पण कमेंट येणारच, तर त्यात काय एवढं, कारण आपण त्या गोष्टीसाठी तयारच आहो. दोघी पण जावा बसलो जेवण करायला, आंघोळ वगैरे सगळे दोघी पण फ्रेश झालो. त्यानंतर इथं बसलो जेवण करायला. आम्ही दोघीच आज राहिलो होतो जेवण करायला, बाकी सगळ्यांचं जेवण झालं होतं. तर इथं आम्ही दोघी पण मिळूनच जेवण करतो. आम्ही नेहमी दोघीच मिळून जेवण करतो. आमच्या आईचं जेवण झालं, मगाशीच त्यांना दिलं. आता आम्ही दोघीच जावा राहिलो होतो. तसंच आम्ही मिळून मिसळून जेवण करतो, आपल्या गोष्टी सांगत असतो. तुम्ही पण तुमच्या पण घरी असे जावा जावा मिळून मिसळून राहता का नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण आम्हा दोघीला पण कोणी असं अनोळखी व्यक्तीने बघितलं तर तुम्ही दोघी बहिणी हो का हा तर नेहमी प्रश्न येतो. तर आम्हाला तेव्हा खूप चांगलं वाटतं, कारण आम्ही दोघी पण वेगवेगळ्या घरचं आहो, तरी पण त्यांना आमची बॉन्डिंग एवढी स्ट्रॉंग आहे की कोणी पण येऊन आम्हाला असं म्हणते की तुम्ही दोघी बहिणी आहात का, कारण ते खूपच चांगले कॉम्प्लिमेंट आहे आमच्यासाठी, कारण त्यासाठी तेवढी मेहनत पण घ्यावं लागते.
आम्ही दोघी पण चांगल्या जागा आहोत तसं आम्हाला वाटतं, तसं दुसऱ्यांना पण वाटतं, कारण आम्ही आपल्या दोघी पण मनातल्या गोष्टी एकमेकींना शेअर करत राहतो. तर हाच आमच्यातला चांगला गुण आहे. आम्ही जेवताना बो मस्त मिळून मिसळून आपल्या गोष्टी शेअर करता करता इथे जेवण करत आहे. सांगायची गोष्ट अशी की आज मिरचीची चटणी बनवली होती, तर ती माझ्या जाऊबाईला खूप आवडते. एवढी आवडते की ती सारखी सारखी चटणीच खात होती. त्यानंतर एवढं तिला तिखट लागलं काय विचारूच नका, इतकं तिखट लागलं. मी म्हटलं पहिलंच तिला मी म्हटलं होतं की थोडीशी कमी खा, पण छान आहे ताई, छान आहे ताई म्हणून म्हणून तिनं खूप खाली. त्यानंतर तिला फोडं पण आले होते तिच्या जिभेला, इतकं तिखट लागलं की तिच्या डोळ्यातून अश्रू निघत होते. मग म्हटलं ना, मग मी तिला म्हटलं मग ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खायचा नसतो, आज तुझ्यासोबत पण तसंच घडलं. कारण तिला मिरचीची चटणी आवडते म्हणून तिनं खूप खाल्ली, पण तसं काय खायचं नसतं, थोडं थोडं खायचं असतं. तर म्हणून ती म्हणाली हो ताई असंच झालं माझ्यासोबत. त्यानंतर चिरागला आज बरं नव्हतं म्हणून चिरागने आज दुपारून सुट्टी घेतली. मी काकांना फोन करून सांगितलं होते की मुलांना घेऊन ये म्हणून, तर काकांनी पण चिरागला दुपारीच घेऊन आले, नाही तर चिरागला साडेतीन वाजता सुट्टी राहते आणि अदूला दीड वाजता राहते. पण आज दोघे भाऊ एकत्रच आले. बरं नव्हतं म्हणून मी त्यांना दुपारीच घेऊन या म्हटलं, तर तो चिराग दुपारीच आला. तर इथे चिराग आपले स्कूलचा युनिफॉर्म काढत आहे. त्याला मी खूपदा सांगितलं की स्कूलचा युनिफॉर्म आपला चांगला नीट अँड क्लीन ठेव, पण तो मी घरी राहिली की तो करत नाही. त्यांना माहीत आहे का आपण फेकफाक केलं तरी आपली मम्मा व्यवस्थित ठेवतेच. तर हा माझ्या मुलात माझा मुलगा तर मला असाच त्रास देत राहतो. त्याला सांगितलं मी कुठं गेले तर व्यवस्थित त्याची घडी करून ठेवतो ड्रेसची, पण मी राहिली तर त्यांना माहीत नाही काय होतं, ते वे बरोबर इकडे तिकडे टाकते आणि म्हणते मम्मा तुम्हीच करा ना, प्लीज प्लीज करून मलाच कामाला लावतो. तर हा आहे आमच्या अदूचा टॅलेंट. जायच्याच वेळी दोन कपडे लावून जातो, कारण थंडी पण खूप आहे म्हणून तो आतमध्येच घरी लावायचे कपडे घालून जातो, म्हणजे थंडीपासून पण बचाव होतो आणि घरी आल्यानंतर पटापटा कपडे काढले की पण त्याचा टाईम खूप वाचतो. तर हा अदूचा टॅलेंट आहे. तर इथे दोघांना पण मी फोल्ड करायला आला होता, बघा कशा करत आहे फोल्ड. त्यानंतर आम्ही मुलांना घेऊन गेलो बाहेर. चिकूला रे इरेजर घ्यायचं होतं. आमच्या गावात एक छोटंसं चांगलं मोठंसंच मॉल आहे, तिथं जाता. तर आज मुलांना इरेजर वगैरे डिफरंट डिफरंट शेपचे इरेजर आले असं तो म्हणत होता, म्हणून त्याला घेऊन द्यायला मी चालली आहे शॉपमध्ये. बघू शकता मुलं किती खुश आहे, त्यांना वाटतं कुठेतरी बाहेर चाललं. आता दोघी पण मिळून आपापल्या मुलांना घेऊन जात आहोत बाहेर. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, धन्यवाद.